INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था शाळेतच असावी या प्रमुख संकल्पनेच्या अनुषंगाने समाजसेविका तथा सामाजिक कार्यकर्त्या निर्मला पवार यांच्या प्रमुख संकल्पने आयोजनातून तसेच नायर सेवा समिती तथा विश्व हिंदू परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ पूर्वेकडील मोरिवली गावातील अंबरनाथ नगर परिषद शाळा क्रमांक 6 मध्ये शिक्षण घेणाऱ्या तब्बल 150 विद्यार्थ्यांसाठी पवार कुटुंबियांच्या विशेष दातृत्वाच्या भूमिकेच्या अनुषंगाने आरो प्लांट अर्थात जलशुद्धीकरण यंत्राच्या लोकार्पण सोहळ्याचे आयोजन दिनांक 25 जून 2025 रोजी अंबरनाथ पूर्वेकडील मोरिवली गावातील अंबरनाथ नगर परिषदेच्या शाळा क्रमांक 6 येथे सकाळी 11 ते 2 या कालावधी अंतर्गत करण्यात आले. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता तथा समाजसेविका निर्मला पवार यांच्या संकल्पनीय आयोजनातून तसेच नायर सेवा समिती तथा विश्व हिंदू परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सदर आरो प्लांट लोकार्पण सोहळ्याअंतर्गत सदर जलशुद्धीकरण यंत्राच्या लोकार्पण सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी असणाऱ्या भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक यांच्या शुभ हस्ते तसेच नायर सेवा समितीच्या महिला विभाग अध्यक्षा सती मुरलीधर नायर यांच्या शुभ हस्ते फीत कापत सदर आरो फिल्ट्रेशन प्लांट अर्थात जलशुद्धीकरण यंत्र लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सदर प्रसंगी सदर स्तुत्य उपक्रमाच्या प्रमुख आयोजिका तथा संकल्पक समाजसेविका निर्मला पवार, समाजसेवक श्रीनिवास पवार, नायर सेवा समितीचे अध्यक्ष विजय नायर, अंबरनाथ नगर परिषदेचे अधिकारी जयश्री धायगुडे तसेच मालिनी मेमन, राजेंद्र कुरूप, मणिलाल डांगे, सत्यभामा नायर, चंदन वसंत सिंग तसेच मोरिवली अंबरनाथ नगरपालिका शाळेच्या केंद्र समन्वयक संगीता मोरे, सुनंदा गायकवाड, रोहिणी बुधवर, गुलाब पोकळा, रवींद्र तरसे, राजेश शिरवे असे इतर अनेक शाळा शिक्षक तथा कर्मचारी तसेच शालेय विद्यार्थी तथा पालकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. मोरिवली गावातील सदर अंबरनाथ नगर परिषदेच्या शाळा क्रमांक 6 मधील शिक्षण घेणाऱ्या तब्बल 150 विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाजसेविका निर्मला पवार यांच्या प्रमुख संकल्पने आयोजनातून बसवण्यात आलेल्या सदर जलशुद्धीकरण यंत्राच्या माध्यमातून पिण्यासाठी शुद्ध पाणी उपलब्ध झाल्यामुळे सदर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे तसेच समाधानाचे भाव पाहावयास मिळाले. सदर लोकार्पण सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित असणारे भारतीय जनता पक्षाचे कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संजय आदक यांनी सदर स्तुत्य उपक्रमाच्या प्रमुख आयोजिका तथा संकल्पक तथा समाजसेविका निर्मला पवार यांचे तसेच त्यांचे चिरंजीव तथा समाजसेवक श्रीनिवास पवार यांचे विशेष कौतुक करीत त्यांच्या सदर दातृत्वाच्या माध्यमातून आयोजित आरो फिल्ट्रेशन प्लांट अर्थात जलशुद्धीकरण यंत्राच्या लोकार्पणाचा पायंडा इतर सामाजिक संस्था तसेच व्यक्तींनी देखील पुढे येत घेण्याबाबतचे आवाहन देखील यावेळेस उपस्थितांना केले. पवार कुटुंबियांच्या सदर दातृत्वाच्या भूमिकेतून अंबरनाथ नगर परिषदेच्या मोरिवली येथील शाळा क्रमांक 6 येथील विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या अनुषंगाने आरो फिल्ट्रेशन प्लांट अर्थात जलशुद्धीकरण यंत्र उपलब्ध करून दिल्याबाबत पवार कुटुंबियांचे त्यांनी मनापासून आभार मानले. तसेच सदर कार्यक्रमाच्या प्रमुख संकल्पक तथा सदर आरो फिल्ट्रेशन प्लांटच्या प्रमुख दात्या निर्मला पवार यांनी आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या अनुषंगाने सदर फिल्ट्रेशन प्लांटचे अर्थात जलशुद्धीकरण यंत्र उपलब्ध करून दिल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. तसेच पवार कुटुंबियांच्या माध्यमातून भविष्यात देखील असे इतर अनेक स्तुत्य उपक्रम ठाणे जिल्ह्यातील अनेक शासकीय शाळांमध्ये राबवण्याचा मानस यावेळेस समाजसेविका निर्मला पवार यांनी व्यक्त केला. अंबरनाथ पश्चिमेकडील मोरिवली स्थित अंबरनाथ नगर परिषदेच्या शाळा क्रमांक 6 मधील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती पवार कुटुंबियांच्या माध्यमातून तसेच नायर सेवा समिती यांच्या प्रमुख सहकार्यातून तथा विश्व हिंदू परिषदेच्या संयुक्त विद्यमाने बसवण्यात आलेल्या सदर आरो प्लांट अर्थात जलशुद्धीकरण यंत्राच्या अनुषंगाने पिण्यास मिळालेले शुद्ध पाणी परिणामी सदर शाळेतील तब्बल 150 विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर असणारे आनंदाचे तसेच समाधानाचे भाव हे या स्तुत्य उपक्रमाच्या यशाची गुरुकिल्ली ठरली. Bureau report, India Times news.
हे विद्यार्थ्यांचे मूलभूत हक्क आहे. आरोमुळे आपल्याला शुद्ध पाणी मिळणार आहे. त्यामुळे मुलांचे आरोग्य चांगले राहील आणि त्यांच्या अभ्यासातही लक्ष राहील. आरोमुळे शुद्ध पाणी मिळाल्याने मुलांचे आरोग्य चांगले राहिले तर ते पुढील पिढीचे कसे नागरिक बनणारे विद्यार्थी आहेत, त्यांना त्यांच्यामध्ये सशक्तपणा येईल आणि त्यांच्या शिक्षणातही प्रगती होईल. आपण सर्वांनी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे आणि आपले आरोग्य चांगले ठेवले पाहिजे.
नमस्कार, माझं नाव श्रीनिवास पवार. हा आरो बसवण्याच्या मागे काय उद्देश हा की ऑरोचं पाणी पिल्यामुळे मुलांची जी शारीरिक तंदुरुस्ती आहे ती बरकरार राहील. नॉर्मल पाण्यामुळे पोरांना आजार होण्याचं प्रमाण वाढतं, जेणेकरून त्यांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. अभ्यासात लक्ष न लागण्यामुळे काय होतं, त्यांची सुट्ट्या होतात, त्यामुळे त्यांच्या जो येणारा करिअर आहे त्याच्यावर परिणाम होतो. तर ऑरोमुळे हे होईल की त्यांना शुद्ध पाणी प्यायला मिळेल आणि त्यामुळे त्यांचं जे शैक्षणिक वाटचाल असेल ती सुखद होईल व त्यांचं भविष्यही सुंदर होईल. तर आम्ही पवार कुटुंबियांनी एक छोटासा प्रयत्न केला की यासाठी एक पाऊल पुढे टाकण्याचा आणि जेणेकरून येणारी पिढी जी आहे ती सशक्त होईल.
आज मोरोली शाळा क्रमांक 6 आणि 16 मध्ये जे आरो आपण मागे बघतोय, जलशुद्धी केंद्र जे यंत्र आपण इथे बसवलं आहे, हे विश्व हिंदू परिषद श्रीकांतजी पवार व नायर सेवा समिती त्या प्रमुख आहेत महिला विभागाच्या त्या सीताजी नायर यांच्या माध्यमातून बसवलं गेलं आहे. आज आपण नगरपालिकेची शाळा बघतो, नगरपालिकेच्या शाळेमध्ये अशा व्यवस्था प्रामुख्याने हव्यात, कारण पाणी शेवटी शुद्ध पाणी जर मिळालं तर मुलांचं आरोग्य चांगलं राहील आणि मुलांचं आरोग्य चांगलं राहतील तर पुढची पिढी म्हणजे देशाचे आधारस्तंभ ते आहेत, त्यामुळे पाणी स्वच्छ असावं हा दृष्टिकोन ठेवून श्रीकांतजी पवार आणि नायर सेवा समिती या दोघांनी विचार केला आणि हे आरो प्लॅन्ट इथे लावला.
मी नायर सेवा समितीचे पण आभार मानतो आणि श्रीकांतजी पवारांचे आभार मानायचे नाही, तो आमचा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळे ह्या दोघांचे आम्ही परत एक आभार मानतो आणि प्रशासनाचे आभार मानतो. प्रशासनाचे आभार मानताना फक्त 50% आभार मानतो, कारण 50% आभार मानणार नाही की नगरपालिकेने फंड भरपूर आहे. तर आम्ही सीओना याच्या माध्यमातून विनंती करतो, जे आपले आत्ता मुख्याधिकारी आहेत गायकवाड साहेब, त्यांना विनंती करतो की आम्ही हा प्लॅन तुम्हाला दिलेला आहे, असाच प्लॅन तुमच्या सर्व शाळेमध्ये त्यांनी बसवावे ही विनंती, की जेणेकरून अंबानांचं भविष्य हे मुलांच्या हातामध्ये आहे. जर मुलं स्वच्छ पाण्याने चांगले शिकले, चांगलं त्यांचं आरोग्य राहिलं तर चांगले शिकतील. त्यामुळे आम्ही परत एकदा प्रशासनाला विनंती करतो याच्या माध्यमातून की सगळ्या शाळांची पाण्याची व्यवस्था चांगली करावी. काही ठिकाणी अजूनही शाळेला पत्रे नाही आहेत, म्हणजे पाऊस आला का गळत आहे, म्हणजे अशा शाळा आहेत. या सगळ्या शाळा म्हणजे मुलं जे आपण म्हणतो ना प्रायव्हेट शाळेमध्ये जातात, खाजगी शाळेमध्ये जातात, ती जाणार नाही. शाळेची गुणवत्ता जर सुधारायची असेल तर प्रशासनाने तर मदत करायलाच हवी, त्याबरोबर समाजाने पण मदत करायला हवी. मी परत एकदा नायर सेवा समिती आणि विश्व हिंदू परिषदचे आमचे कार्यकर्ते यांचे चांगला दृष्टिकोन ठेवून हे काम केलं त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार.
हम लोगों ने ये मोरीवली स्कूल हमारी मीटिंग में नायर सेवा समिति महिला विभाग, तो हम लोग ये मीटिंग लिए कि भाई कौन सा स्कूल आइडेंटिफाई करेंगे जहाँ पे ज़्यादा ज़रूरी है, जहाँ पे बहुत ज़्यादा ज़रूरी है वहीं पे हम लोग ये लगाएंगे। और ये देखना है कि इसका मिसयूज़ नहीं हो, दुरुपयोग नहीं हो, ऐसा स्कूल, मतलब स्कूल वाले भी कोऑपरेशन करना चाहिए, उन लोग भी ज़्यादा हम लोग के साथ में मिलके जैसे कोऑपरेट करेंगे, हमको मतलब वचन देंगे कि भाई हम लोग मेंटेन करेंगे। और ये भी देखना था कि ओवरहेड टैंक में पानी कंटिन्यूस है कि नहीं, वाटर सोर्स पहले चाहिए, उसके बाद में फिर आरओ प्लांट से लेके ये जो टैंक में जो शुद्ध पानी आ रहा है वो टैंक बनवाना था। तो वो सब एक एक लिंक करके हम लोगों ने पूरा काम करवाया। और हमारे फ्रेंड मिस्टर श्रीकांत पवार ने बहुत अच्छे से मतलब इसमें पूरा पूरा मतलब यहाँ पे कैसे वो इसी गांव के हैं, मोरीवली गांव के हैं। So he came out, he said मैं कैपेसिटी देखता हूँ स्कूल का पूरा, मतलब स्कूल अधिकारी से बातें कर लेता हूँ। एंड then हम लोग दोनों मिलके जैसे ये पूरा आके इंस्पेक्शन भी हुआ, ये सब उनका परमिशन हुआ और फिर ये सब एक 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 करके सब कर लिए। और आज इनॉग्रेशन हुआ और बच्चों ने पानी भी पी लिया, हमने भी पानी पी लिया, शुद्ध पानी। तो ऐसे ही होना चाहिए, जैसे अभी मिस्टर संजय आदक ने बताया, अभी म्युनिसिपल स्कूल्स एक एक करके मतलब हम सब जगह जाएंगे और फिर ये थोड़ा सा उनका भी मदद चाहिए, म्युनिसिपैलिटी का भी हम लोग को मदद चाहिए, ताकि हम लोग आगे आगे एक एक स्कूल में जैसे मिल के काम करें और फिर ऐसा मतलब प्लांट लगाए ताकि सभी बच्चों को उसका।
यूज़ में लें। और बहुत ज़्यादा है अवेयरनेस देने का बच्चों को, जैसे शुद्ध पानी का कितना मतलब शुद्ध जल कितना इम्पोर्टेंट है, उसका महत्व उन लोग को बताना बहुत बहुत ज़रूरी है। बच्चों को मालूम नहीं है, घर में भी किसी को मालूम नहीं, तो उनको वही बोलना था कि घर में भी बॉयल पानी पीना। यहाँ पे तो हमने प्लांट लगाए, लेकिन घर में भी शुद्ध पानी ही पीना चाहिए। Thank you.